भाजपाची अवस्था पिंजरा चित्रपटातल्या मास्तराप्रमाणे, हातात तुणतुणं घेऊन थांबलेल्याप्रमाणे भाजपाची स्थिती. जयंत पाटील. भाजपाची अवस्था आज पिंजरा चित्रपटातील मास्तराप्रमाणे झाली आहे, अशी घणाघाती टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटलांनी भाजपावर केली आहे. हातात तुणतुणं घेऊन थांबलेल्या मास्तरसारखी अवस्था भाजपाची झाल्याची टीका देखील जयंत पाटील यांनी केलेली आहे. ये बंद करने आए थे तवायफों की कोठी, मगर सिक्कों की खनक देखकर खुद मुजरा कर बैठे, अशा शायरीतून देखील जयंत पाटलांनी भाजपावर सडकून टीका केली. ते SANGLI मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेत बोलत होते.
असे चुटकीत एका रात्रीत इकडून तिकडे जाणारी लोक जी आहेत त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं उद्याच्या निवडणुका लढवल्या पाहिजेत. आता राग येईल, पण भाजपची अवस्था, पिंजरा नावाचा एक पिक्चर होता, पिंजरा नावाचा सिनेमा होता, त्या पिंजऱ्याच्या सिनेमात ते मास्तर होता, तशी आता भाजपची अवस्था झाली. <laughs> म्हणजे मास्तराला तमाशाचा नाद इतका लागला की तोच तुंतुना हातात घेऊन सर्वात पुढे उभा राहायला लागला, तशी अवस्था झालेली आहे. एक सहज सांगतो, ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, हे सांगायचे की नाही, खाने न दूंगा, खाऊंगा न खाऊंगा न खाने दूंगा, त्यासाठी ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनक सुनकर, मगर सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. असा प्रॉब्लेम आहे सगळा. आणि म्हणून अकोला काय, अमरनाथला काँग्रेस बरोबर आघाडी केली, ती काँग्रेसवाल्यांनी काढून टाकल्यावर काँग्रेसवाले हे सगळे अपक्ष झाले आणि काँग्रेसने हे स्वीकारलेलं नाही. पण यांना कुणाशी सत्तेसाठी आघाडी करायला काही वाटत नाही. आणि म्हणून आपण मतदान कुणाला करायचं, त्याला काही कॅरेक्टर आहे, ज्याला काही नीतिमूल्याची चाड आहे, ज्याला पक्ष बदलण्याची इच्छा आहे, ते कितीही मोठे असोत, कितीही मोठ्या घरातले असोत, तर तुम्ही सामान्य माणसं उभी केलेली आहेत, आम्ही त्यांच्या मागं तुमची ताकद उभी करा. शेवटी एकदा तुम्हाला गृहीत धरून मी कुठेही गेलो, कम्युनिस्टात गेलो तरी माणसं माझ्या मागे येतील, असा आत्मविश्वास ज्यावेळी नेतृत्वात किंवा उमेदवारात येतो त्यावेळी आपण सावध व्हायचं असतं, जरा जादा हो गया म्हणायचं असतं. आणि म्हणून माझी तमाम मतदारांना विनंती आहे, मनगू आबा सरगर.
Bureau report, SBN Marathi, Sangli.